मुंडा यांना नम्रपणे वंदन करतो आणि मा बाटा याकी पाऊ आणि लाडके बोईल राम आप आपकी जय या मोंगी माताला वंदन करतो आणि आपल्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो आणि या मोंगी माता हे कुलदैवत आहे ना आदिवासी समाजाची आणि म्हणून मी परत एकदा बट्टा आदिवासी भाऊ बोईने रामराम हारो आहे ना बोट्टा आहे बरोबर आणि जय आदिवासी जय जोहार मी आपल्या सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देतो थोडस आपल्या भाषेमध्ये दोन शब्द यासाठी बोललो की आदिवासी समाज जो आहे प्रेम करतो मनापासून आणि दुश्मनी करतो ती पण मनापासून बरोबर ना जल जंगल जमीन ची सुरक्षा ठेवणारा आदिवासी समाज आहे माझ्या लाडक्या बहिणी इथं मोठ्या संख्येने उपस्थित आहे माझ्या लाडक्या बहिणींच मी मनापासून स्वागत करतो मनापासून आपल्याला धन्यवाद देतो लाडक्या बहिणींची महिन्याची ओळणी सुरू आहे ना आपले पैसे येतात ना काय अडचण असेल तर बघा आमच्या रघुवंशी बाबा हा हा तेच आमच्या बारवी आपला आमदार आणि म्हणून लडक्या बहिणीचं बर बर बरोबर चालू आहे तुमच्या आशीर्वाद आणि त्यामुळे मी आपल्याला सांगतो की कोणी माईका लाडकी बहीण योजना बंद होणार नाही मी मुख्यमंत्री असताना मुख्यमंत्री माझी लाडकी बहिण योजना पण सुरू केली अरे गरीबाच्या संसाराला थोडाफार हातभार लागला पाहिजे म्हणून आपण ही योजना सुरू केली ती योजना बंद पाडण्यासाठी अनेक एक विरोधक एकत्र आले परंतु एकनाथ शिंदे तुमचा भाऊ मुख्यमंत्री होता त्यामुळे शिजू दिली नाही माझ्या लाडक्या बहिणींसाठी अजून योजना केल्या लेख लाडकी लखपती योजना केली एस टी मध्ये पन्नास टक्के सवलत दिली या ठिकाणी मुलींचं उच्च शिक्षण मोफत केलं सगळ्यात महत्वाचं म्हणजे मी मुख्यमंत्री असताना आपल्या नावाच्या पुढं आईच नाव लिहिण्याचा निर्णय आपण ऐतिहासिक घेतला <प्लाग> अनेक निर्णय घेतले लाडक्या भावांसाठी घेतले शेतकऱ्यांसाठी घेतले आपल्या ज्येष्ठ मंडळींसाठी घेतले सर्वांसाठी निर्णय घेतले आदिवासी समाजासाठी देखील खूप मोठ्या प्रमाणावर आपण निर्णय घेतले आणि म्हणून हे तळोदा म्हणजे इथं निसर्ग वरदान आहे संस्कृती आहे आणि म्हणून आदिवासी संस्कृती या ठिकाणी आल्यानंतर पाहायला मिळते हे आपला आदिवासी समाज मेहनती आणि कष्टाळू आहे अतिशय मेहनती आणि कष्ट करणारा हा आदिवासी समाज आहे आणि म्हणून या नगराध्यक्ष आपला तळोदा नगरपालिकेच्या नगराध्यक्ष पदावर आपले क्षत्रिय हितेंद्र सरवण सिंग आहे एक चांगला चेहरा सुशिक्षित चेहरा आपल्या समोर दिला अजून किती टीम आपली एकवीस च्या एकवीस पूर्णपणे या ठिकाणी ही सर्व मंडळी आहेत माळी विनोद दिलवर सिंग खाटींग खाटिक गायत्री हितेंद्र पाडवी तनुजा नरेश परदेशी अनिता संदीप काटी विकास सरवन सिंग क्षत्रिय शोभा केसर सिंग गोस्वामी विकास गिर जुलाल गिर पाडवी कल्पना सुखदेव शेख नदीम शेख इनोस बोई जगदीश भगवान दुबे प्रतीक्षा जितेंद्र पाडवी धनराज योगेश सूर्यवंश मनीषा राजेंद्र राणे गणेश लिंबा उदासी सुनैना अनुप पाडवी आरती सुनील उदासी अनुप कुमार रविंद्र माळी मोनिका कर्णकार कपिल पाडवी नरेश हरी चव्हाण वैशाली अंबालाल झाले या सर्व उमेदवारांना पण विजयी करायचं आपल्याला आणि मी वीसच्या वीस भीच आपल्या नगरसेवक उमेदवारांना विनंती करतो तुम्ही आपल्याला तीन मत मागायची आणि एकामध्ये चार आहेत पण तीन मतं म्हणजे दोन पॅनल मधले आणि एक नगराध्यक्ष पदासाठी पण हे आपल्याला कुठेही न चुकता अशा प्रकारचा प्रचार करायचा आहे म्हणजे आपला प्रचार करताना आपल्या नगराध्यक्ष पदाचा उमेदवार जो आहे आपला क्षत्रिय हितेंद्र सरवण सिंग याचा देखील आपल्याला प्रचार करायचा आहे कारण नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारावर आपण जेवढ्या रेकॉर्ड ब्रेक मतानी विजयी हो तेवढा विकास या तळोद्याचा जास्त झाल्याशिवाय परिवर्तन पाहिजे विकास पाहिजे ना मग परिवर्तन पाहिजे मला इथं तर परिवर्तनाची लाट दिसती आहे आज बघा नजर पोचत नाही तिथपर्यंत लोक बसले माझ्या लाडक्या बहिणी लाडके भाऊ ज्येष्ठ सगळे तिथपर्यंत आणि ही विजयाची नंदी आहे एवढ्या लोकांनी ठरवलं तर कोणी किती काही केलं तरी सुद्धा समोरच्यांचं सगळ्यांचं डिपॉझिट गुल झाल्याशिवाय राहणार आणि ते काम तुम्हाला करायचं आहे या तळोद्यात जनतेच राज्य आणायचं आहे लोकांचं राज्य आणायचं आहे विकासाचं पर्व आणायचं आहे आणि म्हणून या ठिकाणी जे विकासाचे मारेकरी आहेत त्यांना दोन तारखेला उचलून आपटायचं आहे आपण आपटणार ना आणि म्हणून हे तळोदा गावाची शान आहे आणि क्षत्रियाच्या हातीच शोभून दिसतो धनुष्यबा आणि म्हणून यानं आपण विक्रमी मतानी विजयी करा मी आपल्याला एवढंच सांगतो आपला एकच नारा दहशतवाद मुक्त तळोदा विकास युक्त तळोदा किती आले किती गेले संपले कित्येक गुंड जेव्हा रस्त्यावर उतरून जनता करते बंड तेव्हा भले भले गुंड पळून जातात आणि म्हणून विकास लोकांना हवाय आणि म्हणून या विकासासाठी आपण एकत्र येणार आहात मी आपल्याला एवढंच सांगतो की या ठिकाणी मी नगर विकास खात्याचा मंत्री आहे आणि नगर विकास विभागाच्या माध्यमातून रघुवंशी आणि आमदार महोदय एकशे पंचवीस कोटी मी निधी दिला होता तळोदा शहरातील राजपथ रस्त्यासाठी बावीस कोटी दिले पाणी पुरवठा योजनेसाठी सोळा कोटी दिले नगर विकास विभागामार्फत या ठिकाणी बॉटनिकल गार्डन साठी दोन कोटी दिले आणि एक कोटी आता मोदी नमो गार्डन साठी पण आपण दिले बघा आमदार आपला नसताना देखील एकनाथ शिंदेने निधी दिलेला नगराध्यक्ष आपला नसताना तरी सुद्धा आपण या ठिकाणी एवढा निधी दिला आता तुम्ही नगराध्यक्ष आणल्यानंतर विचार करा या ठिकाणी परिवर्तन झाल्याशिवाय राहणार नाही या ठिकाणी तळोदारचा विकास झाल्याशिवाय राहणार नाही मी आपल्याला एवढं सांगतो रघुवंशी आमच्या आमदार आहेत आपले आमदार आहेत तिथं विचारा मी मुख्यमंत्री असताना प्रत्येक विधानसभा मतदारसंघामध्ये किती निधी दिला विकासाच पर्व आणलं विकासाची गंगा आणली आणि म्हणून मी आपल्याला एवढं सांगतो मी शब्द देतो तो शब्द पाळतो शब्द दिलेला माझा वाया जात नाही कमिटमेंट म्हणजे कमिटमेंट मी एकदा कमिटमेंट केली की पूर्ण करतो हा माझा स्वभाव आहे आणि म्हणून या ठिकाणी ठिकाणी आपल्याला मी एवढं सांगतो की आज लाडक्या बहिणी एवढ्या मोठ्या संख्येने मी सगळीकडे प्रचार करतोय मला प्रत्येक सभेमध्ये एक वेगळं परिवर्तन बघायला मिळालं लाडक्या बहिणींची उपस्थिती प्रचंड असते जशी विधानसभेत दिसली तशीच या निवडणुकीत पण दिसते आणि म्हणून या निवडणुकीत देखील तुमच्या या लाडक्या भावाला धनुष्य बाणाला मत दिल्याशिवाय आपण थांबणार नाही हा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो बघा मी मुख्यमंत्री होतो आता उपमुख्यमंत्री आहे मी कार्यकर्ता बनून काम करतोय आणि मी पद येतात पद जातात पण पुन्हा येतात पण मला जी ओळख मिळाली आहे ना माझ्या महाराष्ट्रातल्या करोडो लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ ही सगळ्या पदांपेक्षा मोठी ओळख आहे आणि म्हणून मी आपल्याला विनंती करायला आलोय की येत्या दोन तारखेला मात्र आपण काही बघायचं नाही दोन डिसेंबरला हा बाण निघाला पाहिजे आणि दोन डिसेंबरला बाण निघेल सुसाट आणि विरोधक होईल सपाट हे करायचं आपल्याला आणि म्हणून शिवसेना स्टाईल तुम्हाला माहित आहे रघुवंशी मग सांगितलं सगळे धनुष्य बानावर उभे आहे पहिल्यांदा ही नगरपालिका पण धनुष्य बाणावर लढवतोय आणि धनुष्य चमत्कार महाराष्ट्रातल्या जनतेने पाहिलेला आहे आणि म्हणून आम्ही कमी बोलतो जास्ती काम करतो हे आमचं वचन आहे बाळासाहेबांनी आनंदी गे साहेबांनी सांगितले आपल्याला ऐंशी टक्के समाजकारण वीस टक्के राजकारण एक सर्वसामान्य भाऊ तुमच्या समोर आलाय एक सर्वसामान्य गरीब कुटुंबातून एक गरीब शेतकरी कुटुंबातून हा एकनाथ शिंदे आला आणि मुख्यमंत्री झाला इतिहास घडवला आपण अडीच वर्षामध्ये एवढ्या योजना आपण केल्या अनेक योजना केल्या रघुवंशी आपण लाडकी बहीण केली लेख लाडकी लखपती केली एस टी मध्ये पन्नास टक्के सवलत दिली मुलींचं उच्च शिक्षण मोफत केलं केलं की नाही के शासन आपल्या दारी आणलं बाळासाहेब म्हणायचे कार्यकर्त्याने घरात नाही लोकांच्या दारात शोभून दिसतो म्हणून आपण शासन आपल्या दारी चार कोटी लोकांना त्याचा फायदा झाला माता सुरक्षित परिवार सुरक्षित हे अभियान आपण सुरू केलं के आरोग्य के विभागाच्या माध्यमातून आरोग्य विभाग बी आपल्याकडे आहे आणि त्यामध्ये तीन कोटी माझ्या माता भगिनींची तपासणी झाली दहा हजारो हजारो लोकांना त्याचा फायदा झाला शेवटी या आमच्या बहिणी माता भगिनी स्वतःच्या तब्येतीकडे लक्ष देत नाही कुटुंब परिवार चालवताना तब्येतीची हेळसाण करतात म्हणून आम्ही ती योजना सुरू केली आणि म्हणून एकच आमचा जो काही भूमिका आणि निर्णय आहे की या राज्यातला सर्वसामान्य माणूस सुखी झाला पाहिजे आम्ही सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आलो नाही परंतु या महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य लोकांच्या आयुष्यात सोन्याचे दिवस आम्ही आणणार म्हणजे दीड हजार रुपये देऊन आम्ही थांबणार नाही आता शहरी भागामध्ये देखील आपण बचत गट योजनेला आपण फंड देतोय निर्णय नगर विकास विभाग घेणार आहे ग्रामीण भागातला मिळतोय शहरी भागातला मिळत नाही आणि तो देखील निर्णय घेऊ आपल्या लडक्या बहिणी छोटा मोठा व्यवसाय करतील एकत्र ग्रुप करतील क्रेडिट सोसायटी करतील बचत गट करतील आणि छोटा मोठा व्यवसाय करता करता माझ्या लाडक्या बहिणी लखपती झालेल्या आम्हाला बघायच्या जा, लखपती झालेला आणि हा शब्द एकनाथ शिंदेचा शब्द खाली जाणार नाही कारण एकनाथ शिंदेने गरिबी बघितली आहे माझ्या आईची पत्नीची तगमग बघितली आहे तिची परिवार चालवताना कुटुंब चालवताना काटकसर का बघितली आहे मी डोळ्याने गरीबी पाहिले म्हणून मी मुख्यमंत्री जेव्हा झालो तेव्हा विचार केला माझ्या माता भगिनींसाठी पहिलं आपल्याला काय करता येईल ते आपलं केलं पाहिजे आणि त्यातूनच लाडकी बहीण योजनेचा जन्म झाला आणि ती योजना सुरू झाली आणि म्हणून मी आपल्याकडे मागणी मागतोय एकच पहिलं मी सांगतो पहिलं तर या तळोदा शहरातील आदिवासी जागा जी बारगड जागीर नावावर हो आहे अरे देशामध्ये दे जागीर मुक्त झालाय तुमचा तळोदा कसं काय राहिला आणि म्हणून हे तळोदा जागीर मुक्त वतन मुक्त केल्याशिवाय राहणार आणि याचा मालक माझा आदिवासी बांधव भगिनी झाल्याशिवाय राहणार नाही सरकार हा निर्णय घेईल आणि तुमच्या बाजूचा घेईल तुमच्या बाजूचा घे या जागीदारांच्या पाशातून मुक्त करण्याचं काम आणि तुम्हाला सगळ्यांना मालकी हक्काची घर देण्याचं काम हा एकना शिंदे केल्याशिवाय राहणार नाही हा शब्द गृहनिर्माण विभाग पण आपल्याकडे नगर विकास पण आपल्याकडे त्यामुळे चिंता करू नका या ठिकाणी शुद्ध पाणी मिळालं पाहिजे फिल्टर प्लांट साठी निधी नगर विकास मधून दिला जाईल पाण्यासाठी दिला जाईल शुद्ध पाणी माझ्या आदिवासी बांधव भगिनींना मिळालं पाहिजे हा तुमचा हक्क आहे तुमचा अधिकार आहे तो आम्ही देणार त्याचबरोबर ग्राउंड करायचं त्यासाठी देखील नगर विकास विभागाच्या माध्यमातून आपण जे काही निधी आणि मंजुरी द्यायची आहे ती मंजुरी देऊ तोही प्रश्न निकालात आपण काढू आणि म्हणून छत्रपती शिवाजी महाराज तर आपला त्यासाठी पुतळ्याला शिव शिवस्मारक बनवायला लागणार परवानगी आणि पैसे देखील मिळतील बाग बगीच्यासाठी तर मी पैसे दिलेले आहे आणखी लागले तर आणखी देऊ आणि मी सगळ्यात शेवटी एकच सांगतो हा तडोदा जो आहे हा जागीरदार मुक्त आपल्याला करायचा आहे हा नावावर आहे तो माझ्या आदिवासी बांधव भगिनीच्या नावावर करायचा आहे आणि म्हणून हे तळोदा शहर हा एकनाथ शिंदे तळोदा नगर परिषद हा एकनाथ शिंदे आजपासून दत्तक घेतोय हे मी आणि म्हणजे सर्व जे काय सोपस्कार आहे इथला विकास काय रस्ते पाणी दिवाबत्ती बत्ती भुयारी गटार योजना हो उद्यान मुलांना खेळायला मैदान ह्या सगळ्या सगळ्या गोष्टी या ठिकाणी देण्यासाठी निधीची कमी पडू देणार नाही हा शब्द मी आपल्याला देतो फक्त आपल्याला मी एवढीच विनंती करतो मी तुमचं सगळं जे काय आहे यापूर्वी पण निधी दिलाय या नंतर देखील विकासाला दिली ती पण येत्या दोन तारखेला मात्र आपण बटन दाबायचं तुम्हाला त्या धनुष्यबाणावर आपल्याला बटन दाबून नगराध्यक्ष आणि आपले वीस नगरसेवक विजयी करायचे आहेत एवढा धनुष्यबाण धनुष्यबाण बटन दाबा की बाकी सगळे गायब झाले पाहिजे आणि धनुष्यबाण दिसला पाहिजे ही विनंती आपल्याला करतो एक्केचाळीस नगरसेवक आहे त्यांची निशाणी धनुष्यबाण आहे आणि नगराध्यक्ष पदाचा उमेदवार चंद्रकांत घोष अरे बाबा आपल्या घरातले म्हणजे चंद्रकांत रघुवंशी आपली लाडकी बहीण उभी आहे आपण आणि तुम्ही विजय मिळवून द्या हा एकनाथ शिंदे तीन तारखेला तुमचा विजय आनंद उत्सव साजरा करायला इथं आल्याशिवाय राहणार नाही हा शब्द मी आपल्याला देतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र तर छोटीशी विनंती करतो दोन लोकांचा प्रवेश आहे फक्त अजित पवार गटाचे शहराध्यक्ष आणि आपले मराठे बुके देवरे विश्वासांना मराठे यांना दुपट्टे द्यावे आणि शिवसेनेत प्रवेश करावा